संत तुकाराम महाराज म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. सर्वश्री संदीप परब यांचा जन्म कोकणात कुडाळ तालुक्यातील अणाव या गावी झाला. तेथूनच पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाल्यावर असंख्य कोकणी मुलांसारखे चरितार्थासाठी ते मुंबईला आले. पहिली दहा वर्षे त्यांनी Shraddha centre for children, Lotus eye hospital Juhu Santacruz इत्यादी ठिकाणी काम केले. त्याचवेळी त्यांनी झोपडपट्टीतील लोकांसाठी पाणीपुरवठा, स्वच्छतेच्या सुविधा इत्यादीसाठी प्रयत्न केले. या काळात त्यांच्या असे लक्षात आले की रस्त्यावरील निराश्रित, निराधार, मतिमंद, मानसिक आजाराने त्रस्त आणि वृद्ध लोकांसाठी काहीच सुविधा नाहीत. आपली स्वतःची सुरक्षित नोकरी सोडून त्यांनी दोन हजार आठपासून रस्त्यावरील अनाथ लोकांसाठी काम सुरू केले. आपल्या मित्रमंडळी आणि समविचारी लोकांच्या सहकार्याने इसवी सन दोन हजार तेरामध्ये त्यांनी जीवन आनंद संस्थेची स्थापना केली. इसवी सन दोन हजार तेरापासून आजतागायत मुंबई, पालघर, सिंधुदुर्ग आणि गोवा या ठिकाणी मिळून एकूण नऊ आश्रम त्यांनी स्थापन केले आहेत. मुंबईमध्ये कार्व्हर डे नाईट शेल्टर, सुरक्षा डे-केअर सेंटर, संगम प्रकल्प, पालघरमध्ये समर्थ आश्रम, सिंधुदुर्गमध्ये sanvitaashram, कैलासवासी सुप्रियाताई वेंगुर्लेकर पुनर्वसन केंद्र आणि किनलोस प्रकल्प, गोव्यात मा आसरोघर आणि संवेदना प्रकल्प. हा सर्व व्याप एवढा प्रचंड आहे की समाजाची मदत अपुरी पडत आहे. आपल्यापैकी ज्यांची आर्थिक क्षमता आहे आणि सामाजिक जाणीव तीव्र आहे अशा व्यक्तींनी न चुकता वर्षातून किमान एकदा तरी कोणत्याही स्वरूपात या संस्थेला मदत केली तर त्यांचा भार थोडा हलका होऊन त्यांचे कार्य विस्तारत जाईल. आपली सर्वांचीच ही सामाजिक जबाबदारी आहे. संस्थेच्या वेबसाईटवर संस्थेची संपूर्ण माहिती उपलब्ध आहे.
तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती.